सिंधुदुर्गात पावसाचा जोर वाढलाय. कणकवली आचरा राज्य महामार्गावर पाणी आलेलं आहे. जाणवली वरवडे या परिसरात सुद्धा संगम नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. राज्यमार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. पंधरा ते वीस गावांचा संपर्क या दरम्यान तुटलाय. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर सध्या करावा लागतोय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्याच अनुषंगाने आपण पाहिलो की आचरा जो राज्यमार्ग आहे, कणकवली आचरा राज्यमार्ग आहे, तो वाहतुकीस ठप्प झालेला आहे. एकंदरीत पाहतो आहोत की या कणकवली वरवडे येथे आपण आहोत आणि या ठिकाणी काही जे नागरिक आहेत ते जीव मुठीत घेऊन या त्या बाजूने ह्या बाजूला येत आहेत, चालत येताना आपल्याला दिसत आहेत. तशाच पद्धतीने जर पाहिलं की काही वाहने देखील इथे उभी करण्यात आलेली आहे जी या रस्त्याने आचऱ्याला जाणार होती, रामगडला किंवा गोठणे मार्ग आहे. ह्या ठिकाणी बरीच गावं आहेत या कणकवलीपासून आचरा रस्त्याला पुढे हे बरीच गावं आहेत आणि वरवडेच्या या ठिकाणीही पाणी आलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने किंवा येथील संबंधित प्रशासनाने येथे बॅरिगेट करून हा रस्ता बंद आहे असं दाखवणे गरजेचं होतं, तरी देखील येथे कोणतीही आपल्याला बॅरिगेट केले दिसत नाही एकंदरीत. आणि हा रस्ता एकंदरीत आता सध्या पाव जो पाऊस पडल्याने आणि पाणी आल्यामुळे बंद आहे. ते बाजूलाच ही नदी आहे, ही जी मोठी नदी आहे वरवड्याची, त्या नदीचं पाणी हे फूग मारल्यानंतर इथे पा रस्त्यावर येतं आणि याच अनुषंगाने येथे जो रस्ता वाढवण्याचं काम सुरू आहे, तसंच पद्धतीने रस्ता उंच करण्याचं काम सुरू आहे, ते देखील सुरू आहे. पण एकंदरीत पाऊस काल जोरात झाला आणि त्याचमुळे हे रस्त्यावर पाणी आलेलं दिसत आहे आणि दरवर्षी येथे पाणी येताना अशी परिस्थिती असते असंच आपल्याला एकंदरीत दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.
तर रत्नागिरी जिल्ह्याला सुद्धा पावसानं झोडपून काढलेलं आहे. लांजा, खेड, संगमेश्वर त्याचबरोबर चिपळूणमध्ये धुवाधार पाऊस झालाय. खेडमधील जगबुडी नदी सुद्धा धोका पातळीवर आहे. ही दृश्य आपण बघतोय. नदीकाठच्या गावांना आता सतर्क राहायचा इशारा दिलाय. तर इकडे लांजातील काजळी नदीला सुद्धा पूर आलाय. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर केलं गेलेलं आहे. लांजा बस स्टँड परिसरात सकाळी पाणी साचलेलं होतं, त्याची सुद्धा दृश्य आपण पाहतोय. चिपळूणच्या वशिष्ठ नदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्याला पावसाचा आज ऑरेंज अलर्ट हवामान खात्यानं दिलेला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस कोसळला. संगमेश्वर तालुक्यातील धामणी संगमेश्वरमध्ये अक्षरशः पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. शास्त्री नदी आणि असावी नदीतील पाणी हे पात्राबाहेर वाहत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील एका हॉटेलला पाण्याचा वेढा पडलेला आहे. ही दृश्य आपण सध्या पाहतोय. अनेक ठिकाणी पाणी साचलंय. शास्त्री नदीला पूर आलेला आहे. जनजीवनावर त्याचा कसा परिणाम होतो हे आपण बघतोय. नागरिकांना अनेक अडचणी येत आहेत. धामणी गावात सुद्धा पाणी साचलंय. एका हॉटेलच्या परिसरामध्ये पाणी साचलंय. संपूर्ण हॉटेलला या पाण्याचा वेढा पडल्याचं आपण दृश्यांमध्ये पाहतोय.
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. राजन, आत्ताची काय परिस्थिती आहे? हे सगळं जे भरलेलं पाणी आहे सखल भागातलं ते ओसरतंय का?
रिद्धी, नक्कीच पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलेले आहे. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस पडत आहे. विशेष करून रत्नागिरीमधील संगमेश्वर तालुक्यामधील धामणीमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु हळूहळू पाण्याचा निचरा होताना दिसतोय. परंतु हे जरी असलं तरी पण जनजीवनावर याचा परिणाम झालेला आहे. लोकांना त्या पाण्यातून वाट कशीबशी काढावी लागत आहे. त्याच पद्धतीने जगबुडी नदी सुद्धा इशारा पातळीच्या वर प्रवाहित होताना दिसते. राजापूरमधील कोदवली असेल, लांजातली काजळी नदी असेल, या दोन्ही नद्या इशारा पातळीच्या वर वाहत आहेत. हा मुसळधार पावसाचा विशेष करून फटका हा कोकणातील कोवळ्या भात रोपांना झालेला आहे. पेरणी केलेली जी भात रोपं आहेत त्यांना याचा फटका दिसतोय, झालेला दिसतोय. ती रोपं सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत आणि मुसळधार पावसामुळे आता याचा फटका हा जनजीवनावर होत आहे. किनारपट्टी भागामध्ये सुद्धा वेगवान वारे वाहत आहेत आणि या वेगवान वाऱ्यामध्ये समुद्राला देखील उधाण आलेलं आहे आणि नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा हा हवामान खात्याने दिलेला आहे. संगमेश्वरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर संगमेश्वरमध्ये आता पावसाची संततधार चालू आहे, परंतु हळूहळू पाण्याचा निचरा होताना दिसतोय. प्रशासनाचे अधिकारी सुद्धा इथे येऊन पोहोचलेले आहेत, आपत्कालीन परिस्थितीचा आढावा घेत आहेत आणि एकंदरीतच जिल्ह्याला मुसळधार पावसाचा फटका हा होताना दिसून येत आहे.
हम्म
रिद्धी.
जी, धन्यवाद राजन दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे सुद्धा आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशीही आपण बोलणार आहोत. उमेश, सगळीकडे सखल भागात तर पाणी साचतंय, जनजीवनावर त्याचा परिणाम होतोय. सध्या काही नद्या सुद्धा दुथडी भरून वाहत आहेत, काजळी नदी असेल किंवा मग जगबुडी नदी असेल, यामुळे काही धोका सांगितलेला आहे का प्रशासनानं? तिथल्या नागरिकांना कुठल्या सूचना विशेषतः दिल्यात का?
निश्चितच आपण सांगितलं समजते की कालपासून हा मुसळधार पाऊस आहे. काल रत्नागिरीला रेड अलर्ट जारी केलेला होता, आज ऑरेंज अलर्ट सिंधुदुर्गामध्ये आहे, तसंच रायगडला देखील ऑरेंज अलर्ट आणि पूर्ण कोकणपट्टीमध्ये पाऊस झालेला आहे. आपण सिंधुदुर्गामध्ये आहोत.
हम्म
सिंधुदुर्गातील ज्या नद्या आहेत त्या दुथडपी भरून वाहताना आपल्याला दिसतात. एकंदरीत ही जी गड नदी आहे जी आपल्याला बघतोय की या नदीचा जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या जवळजवळ पाणी लागलेलंच आहे एकंदरीत आणि ही पूर्ण जी नदी आहे ती दुथडपा भरून वाहताना आपल्याला दिसते आहे.
हम्म
आणि सिंधुदुर्गामध्ये आता एक महत्वाचा आचरा रस्ता आहे तो वाहतूक मार्ग ठप्प झालेला आहे, राज्यमार्ग तो ठप्प झालेला आहे. तसंच जो करूळ घाट आहे जो पश्चिम म्हणजे सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला जाणारा जो महत्वाचा करूळ घाट आहे तेथे देखील दरड कोसळली आहे. एक वाहतूक म्हणजे मातीचा मलबा एक रस्त्यावर आल्यामुळे तो वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. वाहतूक वळवल्या दुसऱ्या घाटातून वळवण्यात आलेली आहे आणि तिथे देखील तो खोळंबा आपल्याला दिसतो आहे दरड कोसळल्यामुळे. म्हणजे एकंदरीत या पावसामुळे खूप मोठा परिणाम या जनजीवनावर झालेला आहे. प्रशासनाने वेळोवेळी सतर्कतेचं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर सध्याची परिस्थिती आपण पाहिली की सध्या हे सगळं काम प्रशासन हाताळत आहे, पण पाऊस कुठे थांबायचं नाव घेत नाहीये. मध्ये मध्ये थोडा थांबतोय आणि लगेच पुन्हा पाऊस सुरू होत आहे. मोठ्या पावसाची रिपीट सुरू होते. आज ऑरेंज अलर्ट आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे हे सगळं आता एकंदरीत होत आहे.
हम्म.
म्हणजे वाहतूक विस्कळीत, एनडीआरएफ पथक तैनात करण्यात आलेलं आहे. कुठेही समजा काही झालं तर एनडीआर एनडीआरएफचे पथक आहे ते देखील दाखल झालेले आहे दिसतंय आपल्याला.
जी. अगदी, आणि त्याच्यामुळे आपत्कालीन काळात सुद्धा मदतीसाठी आता प्रशासन सज्ज आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद उमेश दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.